PCOD आणि PCOS खरं तर सेमच आहे म्हणायला हरकत नाही आहे. फक्त गर्भाशयाशी निगडीत काही समस्या दिसत असतील तर तो PCOD म्हणतो आपण आणि मग ते इतर सिस्टीम जेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा त्याला PCOS असं म्हटलं जातं.
ओके.
हॉर्मोन्स जे आहेत ते नॉर्मलाईज करणं आणि मग योग्य पद्धतीने गर्भधारणेसाठी प्रयत्न करणं, या गोष्टी करणं गरजेचं असतं.
तर PCOD किंवा PCOS आणि Thyroid ह्याचा संबंध आहे का?
हं, हं. हं, हं, हं. Thyroid आणि PCOD हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत म्हणायला हरकत नाही आहे. शारीरिक हालचाल आपण योग्य करत नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे अपुरी झोप.
हं, हं.
जंक फूडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे जंक फूड मुलींमध्ये काय किंवा टीनेजमध्ये पर्टिक्युलरली मुलांमध्ये काय, काही जेनेटिक रिझन्स पण असू शकतात.
बरोबर.
मानसिक आरोग्यावर खूप जास्त परिणाम होतो पीसीओडीचा किंवा Thyroidचा.
Thyroid आणि PCODमुळे ह्यामध्ये शरीरात काय बदल होतात?
हो. पर्टिक्युलरली अनियमित पाळी, इरेग्युलर मेन्सेस हे आपल्याला पीसीओडीमध्ये दिसतं.
हं, हं. बरोबर.
PCOD होण्यामागं मला हे कारण नक्कीच वाटतंय. स्मोकिंग किंवा अल्कोहोल ड्रिंक अल्कोहोल कन्झम्पशन जे आहे त्याचं प्रमाणसुद्धा मुलींमध्ये वाढताना दिसतंय आणि ते फार डेंजरस आहे.
हो. खूप वाढलंय. हो, हो.
तुमच्या फिजिकल फिटनेस अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही अ, थोडेसे ओबेसमध्ये असाल किंवा अंडरवेटमध्ये असाल तरीही.
ओके. गर्भधारणेवर किती परिणाम होतो या सगळ्या गोष्टींचा?
नक्कीच. खूप जास्त परिणाम होतो. टेम्पररी पिरियड्स येत नाही आहेत म्हणून काहीतरी गोळ्या घेऊन ते पिरियड्स आणण्यासाठी प्रयत्न करणं, यापेक्षा अ, तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलवरती काम करणं फार गरजेचं आहे.
रूट कॉजवर काम करणं गरजेचं आहे.
येस. घाबरून जाऊ नका. तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी सोल्युशन नक्कीच आहे.